थोड्या वेळाने होते तर थोड्या वेळ थांबतो ना आम्ही पण.
रायटिंग मध्ये मी नाही देऊ शकत की आम्ही ही कलम वाढवणार
नाही नाही आम्हाला रायटिंग मध्ये पाहिजेच नाही, आम्हाला एफ I R पाहिजे डायरेक्ट.
नाही नाही, तुम्ही म्हणताय ना रायटिंग मध्ये.
नाही नाही, एफ I R पाहिजे आम्हाला, एफ I R.
ठीक आहे, एफ I R झाल्यावर सोडा. F I R झाल्यावर
तिकडे काय हे काय बघ काय
नाही नाही नाही,
अरे संध्याकाळी कागद घेऊन जा म्हणलं.
दोन दिवस अगोदर हे झालं.
अरे संध्याकाळी कागद माझ्यावर विश्वास आहे का नाही?
आपलं बोलणं एसीपी साहेबांसोबत
माझ्यावर विश्वास आहे का नाही? बाकी सोडतो विषय.
तुमच्यावरती विश्वास आहे.
माझ्यावर दबाव नका, मी निष्पक्ष तपास केलेला आहे.
सदोष मनुष्यवध कट करा.
नाही करत आपण.
कर ना, आम्ही करू शकत नाही.
कट करा. त्याच्यानंतर ज्यावेळेस हे सह आरोपी होईल त्यावेळेस तो सदोष मनुष्यवध येणारच आहे. परंतु आता आम्ही काय म्हणतोय, जे दोन आरोपी जे मुख्य आहेत त्यांचे कॅमेरे, सीसीटीव्ही फुटेज सगळं आहे सगळे, तर त्या आरोपींवर तुम्ही
मग ते चालू आहे, हे सगळं झाले ना, प्रोसिजर सगळं झाले.
प्रोसिजर झाली, एफ ची कॉपी देणे.
अहो, तुम्ही संध्याकाळी मॅडम मला संध्याकाळी येऊन घेऊन जावा, बघून जावा तुम्ही.
संध्याकाळी झालेला मग उद्या
तोपर्यंत
तोपर्यंत संध्याकाळी सोडू ना.
तुम्ही करा सर ते, त्यानंतर मग संध्याकाळी तुम्ही देणार
आहे ना,
तुम्ही घेऊन या, तुम्ही घेऊन या.
आता सोडा उपोषण, मॅडम सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी घेऊन जावा.
संध्याकाळपर्यंत थांबतो ना सर.
कसं आहे, आता काय होतंय माहिती का, जसं
दोन तास राहिले, तुम्ही आणून अं, ते तयार करा आणि
आणून द्या, मग आम्ही सोडतो.
तुम्हाला आम्ही लिखित देत नाही, तुम्ही या भागात तिथे कॅम्प करा.
ससूनचे जे- ससून प्रशासन आहे ना साहेब, ससून प्रशासन जे करत होतं ना तेच आता पोलिसांकडनं व्हायला लागले असं आम्हाला वाटतं. ते कसं एखादा पेपर आणून द्यायचे आणि उपोषण मागे घ्या, तसं तुम्ही करू केलाय, मला बी माहिती, मी तुमच्या सोबत होतो.
चार दिवसात एवढा तपास केला पूर्ण. तुम्हाला माहिती समक्ष आमचे तीन दिवस आहे.
मी सोबत तुमच्या फिरतो, मला माहिती आहे. मग तुम्ही एफ I R का आणत नाही? मी तेच सांगतोय ना, एफ I R घेऊन या तुम्ही, संपला विषय.
काय म्हणलं, संध्याकाळी तुम्ही बघून जावा.
परवा दिवशी परवा दिवशी
सिंपल आहे गोष्ट, तुम्ही घेऊन या.
ना आता काय म्हणले देत नाही, तुम्ही या बघून जावा तुम्ही कम्प्युटर.
नाही, नाही, बघत नाही.
नाही झाली तर तुम्ही थांबा.
बघत नाही मी. एसीपी निकम साहेब त्या दिवशी आले होते, त्यांनी सांगितलं होतं की संध्याकाळपर्यंत कलमवाढ होईल.
बरोबर.
मग ती का नाही झाली?
शंभर टक्के होणार.
आज दोन दिवस झाले.
शंभर टक्के संध्याकाळी कळम होणार.
मग दोन दिवस झाले ना त्या गोष्टीला सर.
संध्याकाळी
आता परत तुम्ही म्हणता आज संध्याकाळी.
हा, तुम्ही संध्याकाळी
प्रत तर मिळते ना.
त्या दिवशी होय का?
प्रत द्या ना आम्हाला.
कलम वाढेल म्हटलेले पण
घेऊन जावा.
मग ठीक आहे, अर्ज करतो, तुम्ही प्रत द्या आणि उपोषण मागे घेतो.
बाकीचं यांच्याकडे त्याच दिवशी तपास दिला. त्याच दिवशी तपास दिला यांच्याकडे.
एफ I R नवीन होत नसती, त्याच्यामध्येच कलम वाढ होतात.
वाढ होत
ते सी आर नंबर मध्ये कलम वाढ होतात.
त्याच दिवशी यांच्याकडे तपास दिला, त्यांना माहिती आहे. तुमच्या समोर दिला ना तपास यांच्याकडे, त्या कुणाकडे नव्हता.
तोंडीवरती नाही काय होणार.
अहो तुम्ही लेखी बघून जावा, मग सोडा बस.
आम्हाला द्या ना तुम्ही कागदावरती लिहून.
काय करायचं करा संध्याकाळपर्यंत आणि त्याचे आम्हाला
प्रिंट काढून फक्त देण्यासाठी काय संध्याकाळपर्यंत आपण
एखादी द्या.
तुमच्या मनाप्रमाणे सगळा तपास केला तुम्ही वाचता दोन मिनिटं साईडला या, जे काही तपासात निष्पन्न होईल त्या सगळं बाबी आम्ही
आमचा विश्वास आहे.
म्हणतच नाही तुम्हाला.
कोणाच्या फेवरमध्ये तपास केलेला आहे.
सिंपल गोष्ट
अहो, आम्ही तुम्हाला दोषी ठरवतच नाही, फक्त आम्ही काय म्हणतोय जे तुम्ही तोंडी बोलताय ना ते आम्हाला पेपर द्या.
तुम्हाला संध्याकाळी पेपर भेटेल आता सोडा.
संध्याकाळी पेपर द्या.
अहो,
ऐका सर, आम्ही आहे ना, आम्ही टाईप करून आणतो, आम्ही टाईप करून आणतो संध्याकाळपर्यंत. तुमचं काय असेल सही शिक्का त्या गोष्टी द्या, विषय संध्याकाळी सोडून टाकू. तुम्हाला पण त्रास नको, आम्ही आमचं करतो, आम्ही स्वखर्चाने करतो, आम्ही आमचं करतो. तुम्ही फक्त त्याच्यावर स्टॅम्प शिक्का वगैरे असं द्या.
तुमच्यावर तुमच्यावर आहे, तुमच्या वरिष्ठांवर नाही आमचा विश्वास.
आमच्यावर आहे का नाही?
तुमच्यावर आहे, वरिष्ठांवर नाही आहे ना. अहो, आपण आपण सांगता कधी बी बदली होऊ शकते आपली.
तुम्हाला नाही म्हणले तर तुम्ही काय कुठं जाणार?
वरिष्ठांनी सांगितलं याची बदली झालं का मग आम्ही पुन्हा विश्वास ठेवायचा?
आता मला सांगा, इथं काय
तुम्ही म्हणणार माझी बदली झाली, मग मी काय करू?
तुमच्यावर आहे मित्र म्हणून तुमच्यावर आहे, तुमच्या वरिष्ठांवर अहो मला सांगा, तुमच्या डीसीपी साहेबांसंग माझं फोनवरती बोलणं झालं होतं.
तपास काय केलाय हे आम्ही कोणाला दाखवू शकत नाही, परंतु बघून जावा ते येऊन.
ते मला म्हणले होते की त्यांना मी सांगितलं की तुम्ही मला कागदावरती लिखी आणा, माझं उपोषण सुद्धा नैसर्गिक आहे. हा बी म्हणला, तिने तर म्हणतात तिने तोंडी देऊ शकत नाही. हो तर आई राजा उद उद
काय काय गोष्टी तपास काय चालू आहे हे आम्ही सांगू शकत नाही, पण तुम्ही बघून जावा तिथे येऊन.
ठीक आहे, ते- आम्ही थोडी ना लोकांसमोर मांडणार आहे
समक्ष आहे बघा, फक्त आम्ही देऊ शकत नाही काय
अहो, कोर्ट राहील देते कचकन काढून तुम्ही देऊ शकत नाही.
कोर्ट देतंय.
बरं, राहू दे, चला ठीक आहे, राहू दे, उपोषण काय
सगळे मिळते, पण पुरावा मिळते, फिर्यादीला मिळते.
मग हे फिर्यादी आहे ना.
मग दिली त्यांना कॉपी.
वाढ
वाढ झालेली आहे, कॉपी द्या ना.
वाढ झालेली.
वाढ कलम वाढ झालेली मला फक्त कॉपी द्या.
मी काय म्हणतो ते कॉपी.